नमस्कार, मी प्रज्ञा. पहिला पाऊस पडतो तेव्हा या नावाची ही कविता आहे. पावसाळा तर सगळ्यांनाच आवडतो. तो गारवा, ती आल्हाददायक हवा, पावसाच्या येण्यामुळे कमी झालेली उष्णता, पहिला पाऊस पडता पडता आसमंत सुगंधित करणारा तो मृदगंध सारं वातावरणच कसं भारावून टाकतो. अशा येणाऱ्या पहिल्या पावसात भिजायचं नाही, हे कसं शक्य आहे? या पावसात भिजण्याची मजा काही औरच आहे. त्यामुळे मी मनापासून सांगते, पहिला पाऊस पडतो तेव्हा पहिला पाऊस पडतो तेव्हा एक काम नक्की करायचं, हातातली सगळी कामं टाकून पावसात भिजून घ्यायचं किंवा पावसात जाऊन भिजायचं. याच विचारातनं ही सुचलेली कविता आहे. मग सांगा, भिजणार ना पहिल्या पावसात? मन भरून भिजून घेणार ना? पहिला पाऊस पडतो तेव्हा एक महत्त्वाचं काम करायचं, हातातली सारी कामं सोडून पावसात जाऊन मनसोक्त भिजायचं. हातातली सारी कामं सोडून पावसात जाऊन मनसोक्त भिजायचं. आपल्या अंगावर आनंदाने घ्यायच्या पडणाऱ्या या रेशमी धारा, आपल्या अंगावर आनंदाने घ्यायच्या पडणाऱ्या या रेशमी धारा, मोठा श्वास सोडून मजेत अनुभवायचा सळसळणारा वारा, मोठा श्वास सोडून मजेत अनुभवायचा सळसळणारा वारा. कानामध्ये भरून घ्यायचं आवाज गडगडाट ढगांचे, कानामध्ये भरून घ्यायचे आवाज गडगडणाऱ्या ढगांचे, डोळ्यामध्ये चितारून घ्यायचे नृत्य सौदामिनीच्या रेषांचे, नृत्य सौदामिनीच्या रेषांचे. पावसाबरोबर लहान होऊन नाच नाच नाचायचे, पावसाबरोबर लहान होऊन नाच नाच नाचायचे. अंगणामध्ये चाफ्यापाशी तळ्यात जाऊन बसायचे, अंगणामध्ये चाफ्यापाशी तळ्यात जाऊन बसायचे. असलं आपलं वागणं बघून सारेच हसतील आपल्याला, फार तर फार म्हणतील काय यांचा स्क्रू बघा ढिला झाला, फार तर फार म्हणतील काय यांचा स्क्रू बघा ढिला झाला. तिकडे आपण लक्षच द्यायचं कशाला, आपल्याच नादात आपण रमून जायचं. शपथ सांगते अशी मजा लुटून तब्बल वीस बावीस वर्षे लहान व्हायचं. शपथ सांगते अशी मजा लुटून तब्बल वीस बावीस वर्ष लहान व्हायचं. सुखाच्या क्षणांना कायमसाठी आपल्या पदरात बांधून घ्यायचं, सुखाच्या क्षणांना कायमसाठी आपल्या पदरात बांधून घ्यायचं. पावसाच्या मजेस नि अल्लड मनास अनुभवता आनंदाचं धनी व्हायचं. पावसाच्या मजेस नि अल्लड मनास अनुभवता आनंदाचं धनी व्हायचं. पुन्हा सांगते, पहिल्या पावसात रीतभात सोडून भिजून घ्यायचं, तन मन एकचित्ताने बेदम हसून घ्यायचं, भिजून घ्यायचं, भिजून घ्यायचं, दिलखुलास आनंदाचं धनी व्हायचं. पहिल्या पावसात एवढं नक्की करायचं, हातातलं काम सोडून पावसात भिजायचं, पावसात भिजायचं. असते ना सगळ्यांची इच्छा, पण आपण घाबरतो, कोण काय म्हणेल. बिलकुल घाबरू नका, बिनधास्त जाऊन पावसात भिजा. आलाच आहे पाऊस आता. धन्यवाद.